Hello yes sir, this is Doctor Santosh from Manas Urja Ayurveda. AMO म्हणजेच आयुर्वेद मेडिकल ऑफिसर या एक्झामच्या रिलेटेड BMS स्टुडंटसाठी काही अपॉर्च्युनिटी आहे का किंवा होऊ शकते का, या रिगार्डिंग आज आपण बोलूया. ओके, पाठीमागच्या महिन्यामध्ये जी ॲडव्हर्टाइजमेंट आली त्याच्यामध्ये पूर्णतः MBBS लोकांसाठी होती. जवळपास 1,500 जागा पूर्णतः MBBS लोकांसाठी होत्या. BMS लोकांसाठी ज्या जवळपास 20% किंवा 25%चा जो GR आहे त्या अकॉर्डिंगली त्या GRचं पालन न झाल्याने BMS स्टुडंटसाठी काही जागा त्याच्यामध्ये मेन्शन नव्हत्या. मग BMS स्टुडंटसाठी नवीन ॲड येणार आहे का किंवा आहे त्या ॲडव्हर्टाइजमेंटमध्येच त्या जागा अलाव करणार आहेत का, जे काही प्रिन्सिपल आहे आपण म्हणूया 25%चं, तर त्या रिगार्डिंग खूप साऱ्या लोकांनी वेगवेगळ्या निवेदनाच्या माध्यमातून वेगवेगळ्या संघटनांनी त्यांच्या त्यांच्या प्लॅटफॉर्मवरती वरिष्ठांना म्हणजे सार्वजनिक आरोग्य विभाग असो किंवा त्या रिलेटेड जे काही MP MLAs आहेत त्यांच्या थ्रू ती मागणी डिमांड केलेली आहे. त्याच ॲडव्हर्टाइजमेंटमध्ये काही कॅटेगरीसाठी काही जागा नव्हत्या. ओके, तर त्यासुद्धा नवीन ॲड यावी का किंवा त्या ॲडव्हर्टाइजमेंटमध्ये पुन्हा शुद्धीपत्रक यावं का, या रिलेटेड सुद्धा ती मागणी झालेली आहे. परंतु आता नवीन एक संधी मला दिसली, हे माझं पर्सनल ओपिनियन आहे की त्या रिलेटेड आपण एक स्ट्रॅटर्जी ठरवली पाहिजे. येत्या 8 डिसेंबरला राज्यपालांनी अनाऊन्स केलेले आहे की हे एक अधिवेशन महाराष्ट्र विधिमंडळाचं होणार आहे. हे 8 डिसेंबरला, ज्याला आपण अधिवेशन फक्त म्हणतो. तर त्या अधिवेशनामध्ये रीतसर पद्धतीने जर मागणी केली, ओके, हा मुद्दा जर विधानमंडळात उठवला गेला तर त्या गोष्टीचं जास्त महत्त्व वाढतं. सो जे काही लोकल MP आणि MLAs आहेत, MP म्हणजे खासदार, MLA म्हणजे आमदार. सो आपल्या स्थानिक आमदारांनी खासदारांच्या थ्रू जर या विधानमंडळामध्ये जर आपला मुद्दा जो रीतसर पद्धतीने आपण मागणी केलेली आहे वेगवेगळ्या प्लॅटफॉर्मवरती इथं जर मांडला गेला तर त्याचा आवाज खूप मोठा असतो. त्याची फ्रिक्वेन्सी, त्याची गंभीरता, त्याची ग्रॅव्हिटी खूप महत्त्वाची असते, कारण ते रेकॉर्डवर येतात. मग त्या रिलेटेड असतील आयुष डिपार्टमेंटच्या रिगार्डिंग जर तुमच्या ओळखीचे कोणी असतील किंवा प्रधानमंत्री ऑफिसेस याच्यामध्ये जर तुमचे कोणी ओळखीचे असतील तर त्यांनाही मेल करू शकता रिगार्डिंग that. कोणी अपोजिशन्स असतात ज्यांना हा मुद्दा उठवायचा असतो, कारण अधिवेशनामध्ये होतं काय की सरकारच्या विरोधातील धोरणांना आवाज उठवण्याचं काम हे अपोजिशन्स करत असतात, ओके, ज्याला आपण विरोधी पक्ष म्हणत असतो. तर या प्लॅटफॉर्मचा वापर करून जर आपली जी रीतसर मागणी आहे, संविधानिक मागणी आहे की एवढ्या जागामध्ये BMSच्या लोकांना ॲडव्हर्टाइजमेंटमध्ये संधी दिली गेली पाहिजे किंवा नवीन ॲडव्हर्टाइजमेंट वगैरे हा त्याच्या पुढची गोष्ट आहे. परंतु या प्लॅटफॉर्मवरती जर हा मुद्दा उचलला तर आपल्याला ॲडव्हर्टाइजमेंटमध्ये जागा मिळण्याची शक्यता खूप वाढते. ओके, ही एक खूप मोठी संधी आहे. त्याच्यामुळे बऱ्यापैकी लोकांना हे शेअर करा आणि त्याप्रमाणे ॲक्ट करा. ॲक्ट करा म्हणजे काय की आपल्या ओळखीचा इथं पुरेपूर वापर करा.
वेगळ्या पद्धतीचा एक समान ड्राफ्ट सगळ्यांनी एक तयार करा. त्या ड्राफ्टचा ज्या ज्या ठिकाणी आपल्या ओळखीचे नेते असतील, स्थानिक नेते असतील, नगरसेवक असतील, नगराध्यक्ष असतील, आमदार खासदार जे कोणी असतील, पॉलिटिकल टच जिथं तुम्हाला मिळतोय त्या त्या ठिकाणी ही मागणी मांडा. खास करून अपोजिशन्सवरती थोडंसं फोकस करा, कारण ते मुद्दा जास्त मांडण्याची शक्यता आहे. ओके, अकॉर्डिंगली हा मुद्दा विधानमंडळात आल्यानंतर, कारण हे गव्हर्नमेंट असं आहे की आपण म्हणतो की आयुष डिपार्टमेंट आहे, आयुर्वेद पॅथी आहे, त्याला आपण पुढं ग्लोबलाइज केलं पाहिजे, त्याला स्ट्रेंथन केलं पाहिजे वगैरे वगैरे हे बोललं जातं. परंतु रूट लेवलला मात्र अशा पद्धतीचे अन्यायकारक ॲडव्हर्टाइजमेंट येते की त्यांच्या ज्यावेळेस लक्षात येईल त्यावेळेस मात्र त्याच्यावरती काहीतरी गोष्टी सुरू होतील. ओके, सो पॉसिबिलिटी आपण खूप वाढवू शकतो. संविधानिक मार्गानेच ही मागणी करायची आहे. फक्त हा प्लॅटफॉर्म मला सुचला की या प्लॅटफॉर्मवरती आपल्याला चांगल्या पद्धतीनं विषय मांडता येतील. तो प्लॅटफॉर्म आहे 8 डिसेंबर 2025चं जे अधिवेशन आहे त्या अधिवेशनामध्ये जे लोकप्रतिनिधी त्यांचे मुद्दे मांडतात त्यांच्या थ्रू आपला हा मुद्दा मांडला गेला पाहिजे. ठीक आहे, सो बऱ्यापैकी लोकांना हे शेअर करा, ॲक्ट करा. अजून तुमच्या काही सजेशन्स किंवा अजून सुचवायचं काही असेल तर तुम्ही मला ह्या नंबरवरती व्हॉट्सअप किंवा कॉल करू शकता. ओके, एकत्र या, युनिटी करा आणि लढा, तरच ह्या गोष्टी होतील. अदरवाईज कोणीतरी आपल्यासाठी करेल या भरोशावर बसू नका. आपल्याला ती गोष्ट हवी आहे तर आपल्याला त्यासाठी लढलं पाहिजे, संघर्ष केला पाहिजे आपापल्या परीनं. ठीक आहे, चला, okay, hoping for the best. Thank you for watching. Have a nice day.